नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकांचा अंतिम टप्पा पाहायला मिळतोय. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु मुरबाड मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर एक नाव जे आहे महायुतीकडून ते समोर आलं होतं, ते म्हणजे भाजपचे उमेदवार किसन कथोरे. आणि त्यांच्या प्रचारार्थ जर आपण एक पाहिलं तर मुस्लिम समाजाचा एक भव्य असा मेळावा जो आहे तो या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता. आणि त्याचे आयोजक जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर साकिब गोरे यांच्यातर्फे हा आय- मेळावा जो होता तो एकंदरीतच पार पडला. या ठिकाणी आपल्यासोबत स्वतः साकिब भाई गोरे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर प्रामुख्याने तीन ते पाच हजाराच्या आसपास मुस्लिम समुदाय जो होता तो एका स्टेजवरती आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळाला असेल. एकंदरीतच याविषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत साकिब गोरे असणार आहेत. अ, सर, स्वागत आहे. काय सांगाल, आज तुम्ही देखील भावनिक झाला होतात, इतकी सारी जनता एका माणसासाठी येते, नेमकी काय फिलिंग असते जेव्हा एवढा समुदाय एका नावासाठी जमा होतो?
बघा, हे विखुरलेले मोती होते. तीन तालुक्यातले विखुरलेले मोती माल बनवतात आणि गळ्यात गळा लावून घालून बसतात. हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मग कथोरे साहेबांमध्ये असं काय दोनशे, आज बघा, आज अंतिम दिवस आहे. अंतिम दिवसामध्ये ते जे दावा करत होते तर कथोरे साहेबांना मुस्लिम मतं भेटू शकत नाही, तर आम्ही अंतिम सभा ठेवली आणि हे तीन हजारच्या वरच्या लोकांनी, नागरिकांनी, मतदारांनी हे इथे स्पष्ट स्पष्ट सांगूनच टाकला का आम्हाला कथोरे साहेबांना मतदान करायचं आहे. मग याच्या मागचा गमक काय? कथोरे साहेबांनी आम्हाला प्रेम दिला, कथोरे साहेबांनी समाजाची कामं केली, कथोरे साहेबांनी समाजाला धीर दिला, कथोरे साहेबांनी कुठेही गुंडगिरीला वाव दिला नाही, कथोरे साहेबांनी कुठेही मुस्कुटाबीला साथ दिली नाही. यामुळे हा समाज एकवटला आणि ह्या समाजाची भावना एक आहे. तर आम्ही तर मतदान करणारच, शंभर टक्के मतदान करू. आज तीन हजार मोबाईल जे हातात होते हे तीन हजार मोबाईल आता कामाला लागले, ते तीस हजार पर्यंत जाईल. आणि प्रत्येकाला सांगू का कथोरे साहेबांना मत द्या, कथोरे साहेब हे निवडून आलेच पाहिजेत. ते याच्यासाठी का कथोरे साहेबांचा जो निधी, जो पैसा, जो बँक अकाउंट, तो जो आहे ना तो मतदार आहे. हा तुम्हाला काल बदलापूरला जी रॅली निघाली त्याच्यातही दिसला. बदलापूरला तुम्ही चौक सभा बघा, बदलापूरची प्रत्येक चौक सभा हे राष्ट्रीय नेते येऊन गेले त्याच्यापेक्षा जास्त गर्दी देऊन गेले.
तुम्ही तुम्ही बघितलं असेल, मी कोणाला राष्ट्रीय नेत्याला अपमानित करू इच्छित नाही. मी सामान्य नागरिक आहे, एक सामान्य साधा सोशल वर्कर आहे. माझी तितकी ताकद पण नाहीये, पण बदल आला पाहिजे विचारात. हा, आमदारात नाही, आमदार हाच पाहिजे, विचारात बदल आला पाहिजे. जर राष्ट्रीय नेते अस- येतात आणि त्याच्यापेक्षा मोठ्या जर चौकसभा होतात, तर कथोरे साहेबांचा असा काय वागणं आहे, असा काय विचार आहे, अशी काय कृती आहे का इतका मॉब यायला लागला? माझी एक प्रत्येक आमदाराला एक हात जोडून विनंती आहे का जसा आमचा समाज कथोरे साहेबांसाठी एकवटला, तसा प्रत्येक आमदारांसाठी एकवटला पाहिजे. असं काय आहे कथोरे साहेबांमध्ये? काहीतरी गुण असेल ना. जी लोक बोलतो होते की हमारी विरासत है ये समाज, तुम्हारी विरासत नहीं ये समाज, जो हमारा काम करेगा उसकी विरासत है ये समाज. आणि आज एकशे एकोणचाळीस मुरबाड मतदारसंघात अल्पसंख्याक मुसलमान समाजाने हे सिद्ध करून दिला की जो हमारा काम करेगा उसकी विरासत है ये समाज. इसलिए हम इधर आए हैं और हम कथोरे साहब को हमारा ही वोट नहीं देंगे, हम हर इंसान, हम हर मतदार दस दस, बीस बीस, पच्चीस पच्चीस वोट लाएंगे और ये जो नेतृत्व आगे बढ़ रहा है इसको आगे बढ़ाएंगे. ये जो नेतृत्व है, आमदार बोल के सबको चलेगा नहीं, ये एक चळवळ आहे. फक्त आमदार कथोरे साहेब म्हणा तुम्ही बोलता, बघा ही एक चळवळ आहे. सांस्कृतिक कार्यक्रम कथोरे साहेब करतात, धार्मिक कार्यक्रम कथोरे साहेब करतात, विकास कथोरे साहेब करतात आणि पूर्ण मतदारसंघाला एक संघ बांधून ठेवलंय त्यांनी. कुठे गुंडगिरी नाहीये, कुठे मुस्कटदाबी नाहीये, कुठे दादागिरी नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकांना एक केलाय आणि त्याच्यामुळेच आमच्या समाजाचा कथोरे साहेबांवर विश्वास झाला. एक वेळा कथोरे साहेब आगे बढो, दोन वेळा कथोरे साहेब आगे बढो, प्रत्येक दोन पाच मिनिटात कथोरे साहेब आगे बढो, हे लोकांचे भावना होते ना, हे प्रकट होत होते. तर असे भावना हे कधी थांबणार नाही. एक छोटासा शेर बोलतो. लोक बोलतात तारू तुफान लाय है ना, तूफान कर रहा है कथोरे साहेब के अज़्म का तवाफ. प्रदक्षिणा घालतोय कथोरे साहेबांच्या आजूबाजूला तुफान और ये ना समझ समझ रहे कि कश्ती भंवर में है. अरे, ज्या माणसाच्या मागे इतका आशीर्वाद आहे, ज्या माणसाच्या मागे इतकी मतं आहेत, मतांपेक्षा पुढे त्यांच्या मागे आशीर्वाद आहे. कथोरे साहेब कुठेही उभे राहतात ना, एखाद्या सोसायटीत कथोरे साहेब उभे राहिले, दोन पाचशे लोक खाली येतात, साहेब साहेब साहेब. भावना विवश झालेले असतात. राजकारणी हा कधी भावना विवश होत नाही, सामान्यच भावना विवश होतो. वा, तुम्ही कुठेही बघा, तुम्ही बघितलं असेल, तुमच्याकडे क्लिप पण आहे, कोणत्याही सोसायटीत साहेब गेले तर दोन पाचशे लोक हजर, साहेब आले, साहेब आले, साहेब आले. साहेबांनी त्यांना काय दिलाय? साहेबांनी त्यांना प्रेम दिला, साहेबांनी त्यांना विकास दिला आणि साहेबांनी त्यांना सन्मान दिला. हा एक बघा, आमदार आमदार कशाला बोलतात?
आम जनता ज्याच्या दारी ताकदने उतरते, मनमोकळेपणाने उतरते, त्याला आमदार बोलतात. तुम्ही सकाळी कथोरे साहेबांच्या दारात या. ठाणे जिल्ह्यामध्ये एक आमदार म्हणून जितका चपलांचा खच कथोरे साहेबांच्या, सामान्य नागरिकांच्या चपलाचा खच कथोरे साहेबांच्या दारात असतो ना, तितका कुठे नसतो. आणि आमदार ही व्याख्याच अशी आहे, आम नागरिक ज्याच्या दारात तो आमदार. आपण विचार करतो आमदार म्हणजे साहेब. साहेब म्हणतात मी साहेब वगैरे नाही हो, मी तुमच्यामुळे साहेब आहे आणि हे मी विसरत नाही, म्हणून मी तुम्हाला नतमस्तक होतो. फॉर्म भरायच्या आधी जनतेला मतदार साहेब नतमस्तक झाले, त्याच्या मागचा गमकच हे होता. साहेब प्रत्येक वेळी बोलतात, साकीब आपण यांच्यामुळे आहोत आणि यांची जर मी कामं केली नाही तर उद्या मला ईश्वर विचारल, माझा देव मला विचारल, माझा अल्लाह मला विचारल का तू त्यांच्या विश्वासाला तडा दिला, मी होईल तितपत कुणाच्या विश्वासाला तडा देणार नाही.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर मुस्लिम समाजाकडे लोक फक्त वोटर बँक म्हणूनच पाहतात. अशा वेळी मुस्लिम समाजाला काय आवाहन कराल की एवढी ताकद असताना, एवढी युनिटी असताना आपल्याला विखुरलेल्या समाजातच पाहायला मिळतो, एकंदरीतच आवाहन काय कराल तुम्ही जनतेला?
हे कसं आहे, हा फार मोठा विषय. आता मला काही लोकांनी प्रश्न केला, मी त्यांना उत्तरही दिली, ते शांत झाले. मी त्यांना एक उत्तर दिला तर कथोरे तुम्ही बोलतात मत नका देऊ, का नको देऊ, उत्तर द्या. एक नंबर काम कथोरे साहेबांनी केला, दोन नंबर काम कथोरे साहेबांनी, तीन नंबर काम कथोरे साहेबांनी केला. सामाजिक काम आहे, मी बोलू इच्छित नाही आणि वाद घालू शकत नाही. हे दहा कामं मी तुला दाखवले, कथोरे साहेबांनी केले, बोल तुझ्या नेत्यांनी किती कामं केली, एक काम दाखव समाजाचा. तो शांत बसला. नाही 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 नाही, मला नको देऊ मत कथोरे साहेबांना, पण मला उत्तर दे, हो किंवा नाही, मी बरोबर आहे किंवा नाही. त्यांनी सांगितलं कथोरे साहेबांच्या बाबतीत तुम्ही बरोबर आहात, मला समाधान झाला का मी कुठे चुकत नाही. हा विकासाचा महामेरू आहे, याची प्रगती झालीच पाहिजे. आणि यांना लक्षात ठेवा, एक साधा मोबाईल हो, आता तुम्ही बघा, एक तो साधा सदरा, ते साधे चप्पल, आणि दोन हजार एकोणीस ला मतधिक्य एक शिक्षण सम्राट आणि एक उपमुख्यमंत्री यांच्या जोडीला ही सामान्यांची ताकद आहे. आणि सामान्यांची ताकद ज्यावेळी एकवटते त्यावेळी सिद्ध होतो. आणि यावेळी ही सामान्यांची ताकद एकवटलेलीच आहे. कुठे फांगुल गावात लोकांनी दाखवला का इथे रस्ता नाही झाला, तिथे रस्ता नाही झाला. बघा, कथोरे साहेब देव नाही आहेत. दहावीस टक्के काम, दहावीस टक्के, हा माझा चॅलेंज आहे, दहावीस टक्के काम, दहावीस टक्के काम राहिली असतील, पुढच्याला होतील, पण तीच दहावीस टक्के कामं धरायची आणि ऐंशी टक्क्यावर पांघरूण घालायचा, हे कोणत्याच राजकारण्यांनी करू नये. ही माझी विनंती आहे हात जोडून. म्हणजे माझं काय, मी तुला तोडून बोलू शकत नाही, मी पण एक सामान्य आहे. माझी विनंती आहे का दहावीस टक्क्याला दाखवायचा आणि ऐंशी टक्क्याला पांघरून घालायचा, मग जनता मूर्ख आहे का? सामान्यांना विचारा ना, झाला का नाही, ते म्हणतील काम झालाच.
अ, अनेक नागरिकांचं असं म्हणणं आहे की भाजप जे आहे ते मुस्लिम विरुद्ध आहे, बहुजन विरुद्ध आहे. तुमचं यावरती मत काय आहे? की कारण एका एका प्रकारे पाहिलं, लोकसभेमध्ये असा नरेटिव्ह सेट केला होता की भाजपने यावेळेस चारशे पार केलं की ते संविधान बदलते. खरंच भाजप संविधान विरोधी, मुस्लिमांविरोधी, बहुजन विरोधी आहे का?
हे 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 मोठ्या स्टेजच्या गोष्टी आहेत.
तुमचं एक मुस्लिम कार्यकर्ता म्हणून भाजपविषयी प्रेम.
मी एक मी मी एक मी एक मुस्लिम कार्यकर्ता म्हणून माझा माझा मनोगत व्यक्त करतो. मी तेहतीस वर्ष सोशल वर्क करतोय. तेहतीस वर्षामध्ये मी एनजीओ नाही बनवली, पण माझ्या सोशल वर्कमध्ये तेहतीस वर्षात मी बावीस लाख नागरिकांची नेत्र तपासणी केली, सतरा लाख चष्मे दिले आणि बासष्ट हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले. कोणती एनजीओ नाही आहे, काही नाहीये, सर्व स्वतःच्या पैशाने. त्याच्यामध्ये मुसलमानांचा टक्का point five zero five percent आहे. तर मी वेगळ्या मताचा आहे. मला एक वाटतो का आपण लोकांची मदत करावी, देव आपली कराल. मी मोठ्या गोष्टीत जाऊ शकत नाही, मी मोठ्या गोष्टीला उत्तर देऊ शकत नाही. जी मोठी मोठी कामं असतात त्याची मी जाऊ शकत नाही. मी माझं रोज उठतो, आपलं पोट पाणी भरतो, आपलं काम करतो, माझं पर्सनल बघतो आणि सोशलच्या मागे जातो. मला मोठ्या भानगडीत कुठेच जायचं नाहीये. आमच्या मतदारापुरता, आमच्या एकशे एकोणचाळीस मुरबाड विधानसभा क्षेत्रापुरता मी बोलतो तर जर कथोरे साहेबांवर मुस्लिम समाज हा प्रेम करतो तर कथोरे साहेबांमध्ये असा काय गुण आहे, त्याचा जर चित्त प्रत्येक आमदारांनी पाडला ना तर समाज इतका मूर्ख नाही हो कोणाच्या मागे जायला. ते शंभर टक्के त्यांच्याही मागे जातील. हाच पायंडा प्रत्येक आमदारांनी पाळावा आणि आमच्या लोकांना न्याय द्यावा. काय आमच्या गरजा आहेत हो? शाळा, शिक्षण, एज्युकेशन झाला, नोकरी, कामधंदा, घर, घरकुल, याच्या पलीकडे आम्ही काय बोलू शकतो? हे मुरबाडमध्ये दोनशे घरामध्ये एक तेली दोन तेली समाजाचे घर, ते काय करू शकतात? आम्हाला गुन्ह्या गोविंदाने राहायचं आहे. कथोरे साहेब आम्हाला गुन्ह्या गोविंदाने ठेवतात. आमचा समाज त्यांच्यावर प्रेम करतो. परत एक वेळा बोलतो, जो कथोरे साहेबांचा पायंडा आहे, जो मुस्लिम समाज कथोरे साहेबांना इतका का प्रेम करतो याचा गमक राजकारणी लोकांना शोधण्याची गरज नाही. ते बघतात तर समजतात काय. प्रत्येकाने हा जर पायंडा पाडला तर हा समाज प्रत्येकाच्या मागे असाच उभा राहील आणि एक नवीन नवीन काम सुरू होईल. का नाही हे लोक मागे उभे राहतात.
अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आज मुरबाडमध्ये कुणबी समाज हॉल या ठिकाणी मुस्लिम महानिर्धार समाजाचा जर आपण पाहिलं तर एक महामेळावा या ठिकाणी पार पडला होता आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने मुस्लिम समुदायाचे बांधव जे होते ते उपस्थित होते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Murbad.